अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्यश्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराजयांच्या प्रेरणेने अखिल भारतीय युवा सेना अंतर्गत आंतरराष्ट्रीय योग दिवस या निमित्ताने आज योग पर्व 2025 हा उपक्रम स्वस्वरूप संप्रदाय जालना जिल्हा सेवा समिती व भोकरदन तालुका सेवा समिती युवा नेते मार्फत भोकरदन तालुक्यातील रेणुकादेवी विद्यालय पिंपळगाव रेणुका येथे सकाळी 8 वाजता आयोजित करण्यात आला होता. यावेळी भोकरदन तालुक्यातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थांच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले, जसे की अंधश्रद्धा निर्मूलन उपक्रम, ग्राम स्वच्छता अभियान, शैक्षणिक उपक्रम, वैद्यकीय उपक्रम, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचे पुनर्वसन, महिला सक्षमीकरण, आपत्कालीन मदत उपक्रम, कायदेविषयक साक्षरता शिबिरे आयोजित केली व करण्यात आली, अशी माहिती भाविक भक्त संतोष जाधव यांनी दिली आहे. News reporter Hari Borhade, ZEE India 24 Taas, Jalna.
Narendracharya यांच्या चरणी प्रथमतः लीन होतो आणि नरेंद्राचार्य महाराज यांचे जे सामाजिक कार्य आहे, समाजामध्ये जे कार्य आज त्यांच्या माध्यमातून होत आहे ते खूप समाजाच्या उपयोगी आहे. रक्तदान शिबिर असेल, अन्य सामाजिक कार्य असतील आणि लोकांना खऱ्या अर्थानं भक्तीत लीन करण्या.